PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
हय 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 हय. बरें बरें, पळयता. बरें, ओके, बरें बरें, येस, बरें.
बस.
हय, आसा तेंचे सतीशागेर बरें केलां, इको फ्रेंडली.
आसा. हय ओके ओके सतीश न्हू? आं, शेट्ये न्हू?
सतीश नायक नायक नायक
नायक नायक. मातसो
सायबा, गुड मॉर्निंग. केलें नॅचरल बरें दिसतलें तें, आर्टिफिशियल नाका. इको फ्रेंडली, इको फ्रेंडली. कोणाचें आहा? आं, ओके ओके ओके. हय, इको फ्रेंडली न्ही? ओके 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 आं आं, ओके ओके. विकास सर, विकास आजगांवकर सर आनी निवृत्ती आहे ते विचारताले. ते निलेशा कडेन हांव घेवन आयिल्लो, तो येताले, वयता आसतना तुमकां सांगता. आं, कोणाचें आसा जाल्यार. आं, या या, बरें बरें, मेळ्ळा न्ही सांगा तुमी.
बस.
आं आं, बरें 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 बरें, ओके ओके, बरें बरें.
बस बस बस.
हय, फूल तेणी हेचें केलें.
बेस्ट केला. हे वेगळे निवृत्ती.
हय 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 हय.
बस हा, बस हा, च्या पियाला बस.
नाका काय ना.
हा.
मुद्दाम डेकोरेशन. हय, निलेश, हय निलेश, कोणी केला रे?
हेणे बायलेन आनी तेच्या भावानी.
तुम्ही मातशें
ना ना, ते तो
फॅमिली बेश्टे सगळं.
रेडी जा मरे.
हय हय, सगळं घालू बेश्टे पेंट केला न्ही, मागीर नाल्यार जाता, काय प्रॉब्लम ना.
धांवते रावले.
सॉलीड उडयला न्ही.
बरें बरें.
मडक्यो विचारूंक येता काय कोणाक मडक्यो बीन कितें?
वयता.
हय. नाका नाका, च्या नाका. अभि, च्या नाका.
देवून
येस, उलयता कोण? तूं उलयता.
सांग.
भाभी, हे आतां केन्ना वर्सा पासून तुमी करता डेकोरेशन?
सात वर्सां जालीं आमी हांगा नवें घर बांदल्याचेर हांव गणपती हें करता आनी आमची फॅमिली मेळोन आमी हें डेकोरेशन करता.
ओके. अवनू कितले करवंटे लागले तुमकां?
म्हणजे हे कट्टे.
कट्टे कट्टे हय.
कट्टे करवंटे सारको सादारण तेणें आठ किंवा णव पोतयो भरून हाडिल्ले.
हा, कट्टे हे लागले एक म्हणजे
ओके.
हो.
तेतूंतले णव पोतयेंतले दोन रिटर्न दवरले, म्हणजे वयर दवरले आतां स्टोरान, सात यूज जाले, कळ्ळें तुका?
वयर दवरला. आं, ओके.
पूण हे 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 करवंटे म्हणजे कट्टे म्हणटा पळय तेका, म्हणजे लायता आसतना मेन म्हणजे मेजर काम येता तें म्हणजे ग्रायंडींग, तेका सरफेस दिवपाक.
आं, सरफेस दिवपाक.
तो जर सारको दिलो जाल्यार कांयच प्रॉब्लम ना. बरें तुमचो स्ट्रक्चराचेर न्ही पेपर वर्क किंवा तो आमी आमी आतां कितें केलां, कार्ड बोर्ड लायले, ते
काड
ओके.
जे बॉक्सिंग पॅकिंग बोर्ड येता पळय ते लायले, तेजे वयर कागदां, सॉरी आमचे पेपर्स, पेपराचे वयर ते स्टीक केले आनी ते स्टीक म्हणजे ते सरफेस जर सारको आसत आनी तेका जर ग्लू केले
पुट्टे. ग्लू गनान घसयले.
ग्लू कलर.
दसयले न्हू जाल्यार ते वेवस्थीत स्टीक रावन कांय परमनंट म्हणजे कांय प्रॉब्लम जायना आमकां. अजून एक काय पडूंक ना, कांय ना, कांय ना.
ओके.
मग तो
आनी तेचे वयर मागीर तो कुणो हें केला, म्हणजे गॅप हें करपा खातीर
कुणो यूज केला, हय. आं,
हय, तो पूर्ण तेचेर फरेश केले लायला उडयला तेचेर.
कुणो यूज.
हय,
आतां कितले दीस लागले हे करता म्हणसर?
पांच दीस.
कोणी कोणी तुमकां मदत केली?
हांव हे भुरग्यांनी.
हय, नांवां मातशी सांगा न्हू.
म्हणजे फॅमिली
म्हणजे
फूल फॅमिली.
फॅमिली सगळी फॅमिली म्हणून केली. पूण खास म्हणजे कितें जाणा, आमी आमी दादल्यां पेक्षा ही बायलां चड करतात,
मेन हांवच करता.
बायलां चड करता.
वावरतात आनी भुरगीं. आमी आमी तीग जाण भाव आसा, पूण आमची इनवॉल्वमेंट मातशें हांगा कमी आसा.
ओके. आतां गेल्या वर्सा कितें केल्लें तुमी?
गेल्या वर्सा कपड्याचे केल्ले, म्हणजे पेपराचे हांवें विडियो फोल्ड फोल्ड केल्ले आनी तेका मागीर वयर हांवें कपडो हें केल्ले आमी आनी कपड्याचे तेचेर हें केल्ले डेकोरेशन.
कपड्याचे. ओके. ओके.
तेच्या पयलीं वर्सा हेचे केल्ले आमी पेपराचे पेपराचे
पेपरांचे.
सो मेन मेन म्हणजे कितें, मेन मेन म्हणजे थर्माकोल हो प्रोडक्ट जर तुमी गव्हर्मेंटान बॅन केला पळय, तेचो आमी यूज अजिबात करना.
तेच्या चार वर्सां पयलीं कपाचे केल्ले.
तरी थोडे अजून पर्यंत सादारण मार्केटान अवेलेबल आहा म्हणटकीर तेचो यूज करतात किंवा तेची ती फाटली ती हें घेवन येता, कितें म्हणटा ती मकर.
यूज करिना.
पूण आमी तशें कांय हाडिना.
मकर.
आमी पळयता कितें हाडी की बाबा हे.
आम आमी पेपराचे अशे फ्लावर बीन करून तशेंच दोन दोन वर्सां आमी फ्लावरूच लायतालीं पेपराचे करून.
फ्लावर करता दवर. ओके. आतां हे कट्टे हाडले पळय, खंयच्यान हाडले तुमी कट्टे? अवेलेबल काय इतले तुमगेर जावचे ना न्हू?
ना ना, म्हणजे सगळ्यां कडल्यान मागलेले आनी चड करून म्हाका भावाच्या सायडीनच्यान मातशें हेल्प जालो तेंच्यांनी.
सगळ्यां कडले हाडले. ओके. आतां भाभी, आमी पळयता पळय, पर्यावरणाची खूब तरेन हानी जाता. काही गणेश भक्त प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो हाडटात, हलके, तांकां हलके जाय पडटा आनी मोठे मुर्त्यो जाय.
तांकां कितें संदेश दिवंक सोदतात तुमी?
पळय, हातून दोन गोश्टी आहा. एक म्हणजे कितें खबर आहा तुका, चिकट माती ही सादारणपणी आमच्या पेडण्यार हांगा मेळना.
मेळ मेळना.
आनी ते कोण मुर्तीकार आसात पळय कला, तेंचे कडेन आमी विचारता, ते म्हणटा हंड्रेड पर्संट ती चिकट मातीचो गणपती पयलीं जसो जातालो तो जावप पॉसिबल ना. That is तो एक गोश्ट जाल्या. आनी खंय कितें करपाक गेल्यार चिकट माती न्ही ती सरकारान जर तांकां अवेलेबल करून दी जाल्यार हंड्रेड पर्संट तो चिकट मातीचो गणपती जावन तो प्रत्येकाच्या घरोघरी दारोदारी म्हणजे घराघरी ती ताका पावून पावतलो तो.
चिकन.
पूण जाता कितें आतां ते हे लोक कितें आसा खंय तरी डिपेंडंट आहा बाकी गोश्टी. म्हणजे आयज जे आतां हे आमचो सुद्दां गणपती आसा पळय, आमची मुर्ती आसा पळय, थंय त्या चिकट माती बरोबर कितें तरी ते मिक्स करतात आसतले, कारण तो इतको अदरवायज लायट आसूंक शकना. म्हणजे लायट आसात तो हेवी आहा आमकां, तो मातसो सेकंड फ्लोर आसल्या कारणान मातसो टफूच जाता तो. पूण हांव म्हणटा जर चिकट मातीचो जालो, जो आमचे पयलीं पासून पौराणीक आसा जे आमी चिकट माती म्हणून गणपतीचो मुर्ती पळयत आसले ल्हानपणा पासून, पूण आतां ती मातशी थोडी चेंज जाली आहा. सरकार बॅन करीता पीओपी तर सारकोच रेड मारून तांकां भितर एंट्रन्सूच दिना, एंट्री दिना म्हणटा. हें आतां आसा, पूण हंड्रेड पर्संट चिकट माती न्ही ती, तितून ते यूज करता, कितें एक्झॅक्टली यूज करता तें खबर ना.
ओके. आतां हे तुमी डेकोरेशन करता पळय, आतां फुडल्या वर्सा करतले डेकोरेशन, केन्ना चिंततात तुमी? काय सडनली अशें थरता काय?
ना, एक म्हयनो पयलीं.
एक म्हयनो पयलीं. Yes, okay, thank you.